नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण ३५० रुपये शिलाईचा जिमीसू साडीवरचा ट्रेंडिंग अशी blouse design पाहणार आहोत. तर आपल्या साडीचा कलर जो आहे तर तो बदामी कलर आहे. आणि बघा, आपण बॅक पार्ट जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि गळ्याचा आकार बघू शकता तुम्ही, थोडासा वरच्या बाजूला मटका गळा टाईप केलेला आहे आणि खालच्या बाजूला पानगळाच आहे, परंतु आतल्या बाजूला त्याला स्ट्रोक दिलेला आहे, त्यामुळं गळा जो आहे तो एकदम सुंदर आपला रेडी होणार आहे. तर बघा, आता अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तर जे आहे ते ठेवून घेतलेलं आहे. कटिंग केलेलं आपलं अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि पिना लावून घेऊन त्याच्यावरती आपण शिलाई देतोय. बघा, अगोदर खालच्या बाजूला शिलाई दिलेली आहे 1.25 इंचाची आणि त्याच्यानंतर आपण गळ्याचा आकार जो आहे त्या आकारामध्ये आपण अस्तरवरून शिलाई मारत आहे. तर बरोबर शिलाई मार्जिन जे आहे ते 0.25 इंचाचं ठेवायचं आहे, ज्यामुळे आपला गळा जो आहे तो कमी जास्त होणार नाही किंवा पसरणारसुद्धा नाही. तर बघा, गळ्याच्या आकारावरून व्यवस्थित जसं कटिंग आहे अस्तरचं त्या पद्धतीमध्ये तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता जो एक्स्ट्रा कपडा आहे गळ्याच्या आतला तो मी कट करून घेतलेला आहे. तसंच खालच्या बाजूसुद्धा कपडा थोडासा असतो तर तो आपल्याला कट करून घ्यायचा. आता पिना काढून घ्यायचा आणि गळा जो आहे तो आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर गळ्यावरती छोटे छोटे कट मारून घेते आणि नंतर गळा जो आहे तो आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, गळ्यातला जिथे कोपरे असतात त्या बाजूवरती व्यवस्थित कट द्यायचा असतो आणि त्यामुळे गळ्याचा आकार जो आहे तो आपला व्यवस्थित येत असतो. तर बघा, आता गळा पलटी मारून घेतलेला आहे आणि आपण पाठीमागच्या बाजूवरती एक दाब शिलाई देतोय. तर दाब शिलाई अशी द्यायची की ज्यामुळे अस्तर जे आहे ते आपलं बाहेर दिसणार नाही आणि आपल्या कपड्यावरून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे, अगदी जवळून अशी शिलाई मारायची आहे. तर बघा, आता गळ्यावरून आपण शिलाई मारून घेतो आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळून जाईल व आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येतील. तर बघा, आपण गळ्यावरती शिलाई मारलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या मापाचा जो ब्लाऊज आहे किंवा आपण मापाचं जे अस्तर कट केलेलं आहे त्याच्या साईडच्या बाजूवरती सुद्धा आपल्याला शिलाई मारायची आहे आणि जो काही एक्स्ट्रा कपडा होईल तो आपण कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता मी गोल्डन कलरची चपटी लेस घेतलेली आहे आणि ती गळ्यावरती लावून घेत आहे. तर गळ्यावरती लेस कशा पद्धतीने लावायचे बघू शकता. तर गळ्याला जिथं आपण आतल्या बाजूला कर्व केला होता तर तिथपर्यंतच लेस लावून घेतलेली आहे एका बाजूला. आता दुसऱ्यासुद्धा बाजूला त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे आणि लेसवरती डबल शिलाईसुद्धा मारायची आहे आपल्याला. तर बघा जिथं आपल्या गळ्याचा कोपरा येतोय तर तिथं मी लेसला थोडीशी प्लेट पाडून घेते, ज्यामुळे आपल्या लेसमुळं आपला ब्लाऊज जो आहे तो उलटा पडणार नाही. तर बघा वरच्या बाजूला अर्ध्या आकारापर्यंत आपण लेस लावून घेतलेली आहे. आता खालचा जो आकार आहे तो आपण बघा कुठून चालू करणार आहे. तर मुंड्याच्या खालच्या बाजूला खडूनी मार्किंग करून घेतलेला आहे आणि आपण त्याच्यावरून शिलाई मारून घेतोय. आणि ती शिलाई जी आहे मुंड्याच्या कमर घेर जो असतो आपला त्या बाजूवरती आपण शिलाई मारून घेतोय लेसला आणि तिथून गळ्यावरती आकार आणून घेतोय. तर आपला कॅमेरा थोडासा सरकलेला आहे, तुम्हाला थोडंफार दिसत नाही. तर बघू शकता आपला पान गळ्याचा मध्य आलेला आहे आणि तिथं आपण लेसला थोडीशी प्लेट पाडून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीनं पुढे सुद्धा आपण लेस कंटिन्यू करणार आहे. त्याच आकारामध्ये समोरच्या बाजूवरती आपण लेस लावून घेतोय. तर बघा गळ्याचा मध्य तुम्हाला दिसायलेला आहे. आता पुढच्या बाजूवरती मी लेस जी आहे ती लावून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपली गळ्याची डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. आता लेसवरती आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे आणि लटकनसुद्धा लावून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघा आपल्या गळ्याची डिझाईन जे आहे ते एकदम सुंदर प्रकारे रेडी झालेले आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.